SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
कल्याणमध्ये धावत्या लोकलमध्ये प्रवाशांच्या दोन गटामध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झालेत आणि पाहता पाहता या वादाचं रूपांतर जोरदार हाणामारीमध्ये झाले. या हाणामारीमध्ये दोन प्रवासी गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. यापैकी दत्तात्रय भोईर नावाच्या प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी कल्याण ग्रामीण पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. अमोल परदेशी आणि तनुज जुमवाल अशी अटक केलेल्या प्रवाशांची नावे आहेत. फरार असलेल्या त्यांच्या दोन साथीदारांचा शोध पोलीस घेत आहे. रविवारी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास शेवटच्या कसारा लोकलमध्ये एक प्रवासी गट दुसऱ्या प्रवासी गटाला चिडवत असल्याच्या गैरसमजातून जोरदार हाणामारी झाली. टिटवाळा आणि वाशीद रेल्वे स्थानकादरम्यान ही घटना घडली होती. शहापूर तालुक्यातील चांदिवली परिसरात राहणारे दत्तात्रय भोईर आणि प्रदीप सिरोशे त्यांच्या दोन मित्रासोबत उल्हासनगरमध्ये हळदी समारंभासाठी आले होते. कार्यक्रम आटपून चौघांनी घराकडे परतण्यासाठी शहाड रेल्वे स्थानकातून शेवटची कसारा लोकल पकडली. आंबिवली स्थानकामध्ये चार जणांचा आणखी एका गटाने त्याच डब्यामध्ये प्रवेश केला. यानंतर दत्तात्रय भोईर आणि प्रदीप सिरोशे यांची त्यांच्या मित्रांसोबत थट्टामस्करी सुरू होती. पण ही मंडळी आपल्यालाच पाहून हसत असल्याचा गैरसमज दुसऱ्या गटाला झाला. समोरचा गट आपल्याला चिडवत असल्याच्या गैरसमजातून वादास सुरुवात झाली. वादावादी सुरू असतानाच एका प्रवासी गटाने दुसऱ्या गटावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात दत्तात्रय भोईर आणि प्रदीप सिरोशे गंभीर जखमी झाले होते. जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण दत्तात्रय भोईर यांचा गुरुवारी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झालाय.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.